Vinayak Savarkar हे भित्रे पळपुटे होते की वीर स्वातंत्र्य सेनानी? त्यांनी ब्रिटिशांना माफीनामे पाठवून त्यात असं काय म्हटलं होतं ज्यामुळे सावरकरांना वेळोवेळी स्वातंत्र्यवीर म्हणून सिद्ध करावं लागलं? राईट विंग विचारांच्या पॉलिटिकल पार्ट्या जसं की BJP, Shiv Sena हे सावरकरांना हिरो आणि काँग्रेससारख्या पार्ट्या त्यांना गद्दार, भित्रे का मानतात? गांधींच्या हत्येमध्ये सावरकरांचा काही हात होता का? ते स्वतः ब्राह्मण असून मासे मटण खात होते आणि लोकांना देखील खायला सांगत का होते? ते सर्व धर्मांना एक मानून आंतरजातीय विवाह लावून द्यायचे, तरी त्यांनी हिंदुत्वाची व्याख्या मांडून तिचा प्रचार प्रसार कसा काय केला? तर आज आपण सावरकरांच्या आयुष्यातील अशाच काही मुद्द्यांवर प्रकाश टाकणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आवडला तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. सावरकरांचं संपूर्ण जीवन हे वेगवेगळ्या वादविवादांनी भरलेलं आहे. त्यामुळे सावरकरांच्या जीवनाकडे पाहून त्यांच्याबद्दल एका वाक्यात मत मांडायचं असेल तर ते अशक्य आहे. त्यामुळे मी त्यांच्या जीवनाला चार भागात मांडलंय. भाग पहिला, सावरकरांचे स्वातंत्र्य संग्रामात पदार्पण. सावरकर इटलीमधील गायसेफे मॅझिनीचे फॅनबॉय होते. मॅझिनीने कशा प्रकारे यंग इटली संघटनेची स्थापना करून अखंड इटली प्रस्थापित केली या घटनेची त्यांना प्रचंड आवड होती. त्यामुळे कॉलेजात असताना मॅझिनीवर असलेले बरेच पुस्तके त्यांनी वाचून काढली होती आणि त्या घटनेवर प्रेरित होऊन यंग इटली संघटनेसारखी अभिनव भारत नावाची संघटना सुद्धा भारतात चालू केली होती. 1905 मध्ये लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश पोशाख व सामान जाळण्याचं आंदोलन सुरू केलं होतं. तेव्हा सावरकरांनी फर्ग्युसन कॉलेजात शिकत असताना विदेशी कपड्यांची व सामानांची होळी केली होती. पण हे कृत्य कॉलेजला काही आवडलं नव्हतं म्हणून त्यांनी सावरकरांना डायरेक्ट सस्पेंड केलं. पण या घटनेमुळे टिळक सावरकरांवर इम्प्रेस झाले आणि त्यांनी श्यामजी वर्मा यांच्या लंडनमधील इंडिया हाऊसमध्ये वकिलीचं शिक्षण घेण्यासाठी स्कॉलरशिप मिळवून दिली. हे इंडिया हाऊस एक प्रकारचं हॉस्टेलच होतं. तिथं आपल्या भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतातील मुलांना राहण्याची सोय केली जात होती. इंडिया हाऊसमध्ये फक्त शिक्षणच नाही तर भारताच्या स्वातंत्र्यासाठी काय काय करावं लागेल याचे गुप्त प्लॅन बनायचे. लंडनमध्ये असताना सावरकरांनी the Indian War of Independence हे 1857च्या उठावावर एक डिटेल पुस्तक लिहिलं होतं. त्यात सावरकरांनी हा उठाव फक्त सैनिकांपुरता नसून संपूर्ण देशात स्वातंत्र्यासाठी झाला होता असं तत्कालीन लेखांच्या आधारे व जवळपास 2000 पत्रांच्या जोडीने सिद्ध केलं होतं. तेव्हा ब्रिटिश गव्हर्नमेंटला वाटलं की हे पुस्तक भारतात पोहोचलं तर परत 1857ची परिस्थिती निर्माण होईल, म्हणून त्यांनी या पुस्तकावर बंदीसुद्धा घातली होती. पण 1907ला लिहिलेलं ते पुस्तक 1909 पर्यंत इंग्लंडमधील बऱ्याच भारतीयांकडे पोहोचलं होतं आणि त्या पुस्तकाचा परिणामसुद्धा पाहायला मिळत होता. पण हे पुस्तक मराठीत असल्याने भाषेची अडचण निर्माण होत होती, म्हणून लंडन हाऊसमधील काही विद्यार्थ्यांनी त्याचं इंग्रजीत अनुवादन तयार केलं होतं. हे पुस्तक भारतात पोहोचून सर्वांना इतिहास माहिती व्हावा म्हणून सावरकरांनी हे पुस्तक स्मगल करून बोटीने भारतात पाठवलं होतं. पण 17 ऑगस्ट 1909ला अभिनव भारत संघटनेचे सदस्य मदनलाल धिंगरा यांनी ब्रिटिश अधिकारी कर्जन व्हॅलीला मारलं आणि त्या आरोपावरून धिंगरांना ब्रिटिशांनी अटक केलं. चौकशीत सावरकरांची लिंक, पत्र व्यवहार आणि विवादित पुस्तक भारतात येणार असल्याची माहिती मिळाली.
माहिती मिळताच तेव्हाचा व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो यांनी ते जहाज भारतात पोहोचू नये म्हणून खूप प्रयत्न केले, पण ते जहाज शेवटी भारतात पोहोचलंच. भारतात आल्यावर सुद्धा मिंटो त्या पुस्तकाला वितरित होऊ देत नव्हता आणि हे कळाल्यावर विनायक सावरकरांचे मोठे भाऊ गणेश सावरकरांनी मिंटोवर बॉम्ब हल्ला केला आणि या गुन्ह्यासाठी त्यांना अंदमानमधील सेल्युलर जेलमध्ये काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. गणेश सावरकरांना शिक्षा झाली हे कळताच अभिनव भारतचे सदस्य पेटून उठले. त्यातले अनंत कनेरे यांनी 19 डिसेंबर 1909ला नाशिकचा DM AMT जॅक्सनला थिएटरमध्ये गोळ्या घातल्या. त्या केसची चौकशी करताना ब्रिटिश पोलिसांना सावरकरांची पत्रे सापडली. त्यात त्यांना कळालं की सावरकरांनी भारतात फक्त पुस्तकच नाही तर 20 पिस्टल सुद्धा पाठवली आहेत आणि त्यातीलच एका पिस्टलने जॅक्सनला गोळ्या घातल्या होत्या. सोबत त्या पत्रात बॉम्ब बनवण्याच्या टेक्निक सुद्धा लिहिलेल्या आढळल्या. हे सगळं बघून ब्रिटिश सरकार पुरतं हादरलं होतं. म्हणून मग त्यांनी सावरकरांना लंडनमध्ये अटक करून स्पेशल शिपने भारतात आणण्याचे आदेश दिले. आदेश येताच सावरकरांना अटक झाली आणि त्यांना भारतात आणून त्यांच्यावर खटला चालवला गेला. त्यात त्यांना दोनदा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. इतिहासात पहिल्यांदा हे घडत होतं की एका माणसाला 2 आजीवन कारावास सुनावले होते, म्हणजे 50 वर्ष शिक्षा त्यांना ठोठावण्यात आली होती. ही शिक्षा इकडे तिकडे नाही तर थेट अंदमानमधील काळ्या पाण्याची शिक्षा होती. भाग दुसरा, काळ्या पाण्याची शिक्षा आणि माफीनाम्याचे पत्र. सेल्युलर जेल भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात सामील झालेल्या प्रत्येकासाठी एक भयानक स्वप्न होतं. तिथे असणाऱ्या 15 बाय 8 फुटाच्या खोल्या अशा प्रकारे बनवल्या होत्या की तिथे तुम्ही कोणासोबत बोलू पण शकत नव्हते. रोज तिथल्या कैद्यांना तेलाच्या घाण्याला झोपलं जायचं आणि रोजचं तेल काढण्याचं टार्गेट पण असायचं. टार्गेट पूर्ण झालं नाही तर भयानक शिक्षा व्हायची. कैद्यांनी पळून जायचा प्रयत्न जरी केले तरी बाहेर कित्येक किलोमीटर नुसता समुद्राचं पाणीच आहे, त्यामुळे ते प्रयत्नसुद्धा व्यर्थ जायचे. आणि तिथेच आपले विनायक दामोदर सावरकरांना शिक्षा भोगण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. आणि याच जागेवर सावरकरांच्या आयुष्यावर सगळ्यात मोठा आरोप केला जातो, तो म्हणजे माफीनामे. सावरकरांनी जेलमध्ये गेल्यानंतर फक्त 2 महिन्यांनी ब्रिटिश सरकारला पहिली क्षमा याचिका लिहिली व पुढील 10 वर्षांच्या काळात एकूण 6 माफीनामे लिहिले. त्यात त्यांनी मी सदैव तुमचा वफादार म्हणून राहील, मी ब्रिटिश सरकारचे आभार मानतो की त्यांनी भारतात एवढी डेव्हलपमेंट केली व ज्याला पत्र लिहिलं आहे त्याची थेट देवाशी तुलना करणे, असे अनेक आरोप त्यांच्यावर झाले आणि सध्या पण होत आहे. जे लोक आज त्यांच्यावर आरोप लावत आहेत त्यांनी 1914-15ची परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे. सावरकर जोपर्यंत देशात होते किंवा देशाबाहेर होते तेव्हा त्यांनी कशाचाही विचार न करता सशस्त्र चळवळ उभा केली आणि आता त्यांना डायरेक्ट 50 वर्ष एका भयानक तुरुंगात राहावं लागणार होते. आता या परिस्थितीत तुम्ही स्वतःला ठेवून बघा, तुम्ही काय केलं असतं? त्या जेलच्या बाहेर निघण्यासाठी जेवढे पर्याय उपलब्ध आहेत ते सगळे वापरून पाहिले असते की नाही? मग सावरकर तर वकील होते, त्यांना ब्रिटिशांच्या कायद्यांचे संपूर्ण ज्ञान होते, सोबत इंग्रजी भाषेचे सुद्धा त्यांना ज्ञान होते. म्हणून मग त्यांना त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी जे योग्य वाटले ते त्यांनी केलं. आणि असं काही नाही आहे की त्यांनी एकट्याने क्षमायाचना पत्र लिहिली. त्या जेलमध्ये वकील व भाषेचे ज्ञान असणारे ते एकटे व्यक्ती होते, म्हणून इतर कैदी त्यांना बडाबाबू म्हणायचे. आणि त्यांनी बारिंग घोष, जे की अरविंद घोष यांचे बंधू आहेत, सोबत सचिंद्रनाथ सान्याल यांना सुद्धा क्षमायाचना लिहिण्यास मदत केली होती.
सचिंद्रनाथ सान्याल यांनी त्यांच्या मेरा बंदी जीवन या पुस्तकात याबाबत म्हटले सुद्धा की सावरकरांनी लिहिलेल्या क्षमायाचना पत्रांनी माझी सुटका झाली होती. त्यासोबत अनेक कैद्यांची सुटका करण्याचे श्रेय सावरकरांना जातं. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की सावरकरांनी लिहिलेल्या पत्रांनी इतर कैदी सुटत होते, मग सावरकर बंधू इतके दिवस जेलमध्ये का राहिले? तर त्याचं कारण आहे ब्रिटिश सरकार सावरकर बंधूंना डी कॅटेगरीतले कैदी मानायचं, म्हणजे डेंजरस कॅटेगरीतले. त्यांना माहिती होतं की सावरकर बंधू बाहेर आले की त्यांची लिंक थेट भगतसिंग, सुखदेव, चंद्रशेखर आझाद आणि नेताजी सुभाषचंद्र बोसपर्यंत आहे. त्यामुळे सावरकरांना सोडणं म्हणजे हाताने पायावर कुऱ्हाड आणल्यासारखं होईल. आता मूळ प्रश्न म्हणजे सावरकरांनी त्यांच्या पत्रात ब्रिटिशांची तुलना देवाशी का केली असं सगळीकडे विचारलं जातं. तर त्या लोकांसाठी मला एक सांगायचं आहे की तुम्ही आपल्या इथले कोर्टरूम तर पाहिलेच असतील, तिकडे जे न्यायाधीश असतात त्यांना आपण माय लॉर्ड का म्हणतो? मग ते खरंच देव आहेत का? नाही ना. तशी म्हणण्याची एक पद्धत असते. आणि सावरकरांनी लिहिलेल्या पत्राचे सुद्धा टेम्पलेट ठरलेलं होतं. जसं आपण एखाद्या ईमेलच्या शेवटी your sincerely, your faithfully असं लिहितो तसंच ते होतं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि इंग्रजांना खुश करण्यासाठी लिहिलं जरी असेल तरी नेहरूजी, गांधीजींसारखे तुरुंग सावरकरांना लाभले नव्हते. काही लिहायचे असेल तर त्यांना वही पेन दिला जायचा, पण इकडे सावरकरांना वेगळीच वागणूक दिली जायची. त्यांना कविता लिहिण्याचा छंद होता, पण पेन नव्हता म्हणून हाताच्या नखाने किंवा दगडाच्या तुकड्याने जेलच्या भिंतीवर त्यांनी 6000 कविता लिहिल्या होत्या. त्यात त्यांची सागरा प्राण तळमळला ही कविता अजरामर झालेली आहे. इंग्रजांनी एकदा नेहरूंना नाभा जेलमध्ये टाकलं होतं, तेव्हा मोतीलाल नेहरूंनी माझ्या मुलाला जेलमधील वातावरण सहन होत नाहीये म्हणून इंग्रजांच्या व्हाईसरॉयकडे आम्ही परत नाभामध्ये येणार नाही असा बॉन्ड लिहून दिला होता. बघा, आणि हे लोक सावरकरांना भित्रे मानतायत. सावरकरांना सेल्युलर जेलमध्ये जाऊन जवळपास 9 वर्ष होऊन गेलते आणि 1920चा तो काळ होता. गांधी भारतात आले होते आणि ब्रिटिशांनी भारत सोडावा म्हणून सत्याग्रह आंदोलन करत होते. म्हणून मग नारायणराव, जे की विनायक सावरकरांचे बंधू होते, ते बाकीचे कैदी सोडले जातात पण सावरकर बंधूंना का सोडत नाहीत असा प्रश्न घेऊन गांधीजीकडे गेले व त्यांना सगळी हकीकत सांगितली. तेव्हा गांधींनी यंग इंडियामध्ये 2-3 आर्टिकल लिहून सावरकर बंधूंना सोडण्यात यावे असं लिहिलं होतं. पण इथे काही लोक गांधींनी सावरकरांना क्षमा याचनेचे पत्र लिहिण्याची आयडिया दिली असे सांगतात. मला तसं काही वाटत नाही, कारण जेव्हा सावरकर जेलमध्ये होते तेव्हा गांधीजी आफ्रिकेत वर्णभेदाविरुद्ध सत्याग्रहाची तयारी करत होते आणि यंग इंडियामध्ये गांधींनी 1920मध्ये आर्टिकल लिहिलं होतं. पण त्याआधी 9 वर्ष सावरकरांनी जेलमधून या याचिका लिहिल्याच होत्या. शेवटी 2 मे 1921 रोजी विनायक सावरकर व त्यांचे बंधू यांना अंदमानवरून रत्नागिरी जेलमध्ये ट्रान्सफर करण्यात आलं. पण मग बाहेर आल्यावर त्यांनी कधी स्वातंत्र्याच्या कामाला हातभार का लावला नाही म्हणून देखील त्यांच्यावर आरोप लावले जातात. ट्रान्सफर होण्याआधी त्यांना भेटण्यासाठी क्रेडॉक नावाचा ब्रिटिश अधिकारी आला होता. तेव्हा त्याचं स्टेटमेंट होतं की सावरकरांच्या बोलण्यात हावभावात कसलाही रिग्रेट नव्हता ना त्यांनी केलेल्या गुन्ह्याची माफी मागितली. बघा, मग असे सावरकर कसं काय स्वातंत्र्याच्या कामाला मागे राहतील बरं? 1911 ते 21 अंदमानमध्ये आणि 21 ते 24 रत्नागिरी असं सलग 13 वर्ष सावरकर जेलमध्ये राहिले. रत्नागिरी जेलमधून सुटल्यावर देखील इंग्रजांनी त्यांना जिल्ह्याबाहेर जाण्यास बंदी घातली होती व पुढील सलग 6 वर्षे ते नजरकैदेत होते.
मग ते कसे काय काम करणार होते तुम्हीच सांगा. भाग तिसरा, गांधींच्या हत्येमध्ये समावेश. 30 जानेवारी 1948ला गांधीजी बिर्ला हाऊसमध्ये सकाळच्या प्रार्थनेला चालले होते. तेव्हा समोरून दोन शस्त्रधारी येतात आणि एकदम जवळून गांधीजींवर 3 गोळ्या झाडतात आणि या हल्ल्यात गांधीजींचा मृत्यू होतो. ते दोन कोण होते ते तर तुम्हाला माहितीच आहे. आता या दोघांची लिंक सावरकरांशी होती असं सांगितलं जातं. हिंदू महासभेचे अध्यक्ष सावरकर होते तेव्हाच हे दोघं हिंदू महासभेचे कार्यकर्ते होते असा युक्तिवाद सुद्धा लावला जातो. गोडसेंनी केलेल्या कृत्यात सावरकरांचा डायरेक्ट हात होता असा आरोप तत्कालीन गृहमंत्री सरदार पटेल यांनी लावला होता. त्यामुळे लाल किल्ल्यात झालेल्या गांधींच्या हत्येच्या सुनावणीत त्यांच्यावर तब्बल 1 वर्ष ट्रायल चालली होती. सावरकरांना दोषी ठरवण्यासाठी 101 साक्षीदार आणले होते, तरीही कोर्टाने सर्व पुरावे व तथ्यांना ग्राह्य धरून त्यांना निर्दोष मुक्त केलं होतं. पण ही गोष्ट काय काँग्रेसमधील नेत्यांना पटली नव्हती, म्हणून ते सावरकरांवर तेव्हा सुद्धा आरोप करत होते आणि आत्ता सुद्धा करतायत. भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास 18 वर्षानंतर 1 फेब्रुवारी 1966ला सावरकरांनी अन्न पाण्याचा त्याग केला. त्यांनी आत्महत्या नाही आत्मार्पण नावाचं शेवटचं आर्टिकल लिहिलं आणि त्यात म्हटलं की माझ्या जीवनाचं संपूर्ण ध्येय पूर्ण झालंय, त्यामुळे मी मृत्यूची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतः तिच्याकडे चाललो आहे. आणि अखेर 26 फेब्रुवारी 1966ला सावरकरांनी शेवटचा श्वास घेतला. आज आपण या व्हिडिओमध्ये जवळपास सावरकरांचं संपूर्ण जीवनच पाहिलंय. मी सांगितलेल्या एक ना एक गोष्टी पुराव्यांच्या आधारावर आहेत, त्यामुळे आता तुम्हाला ठरवायचं की सावरकर वीर होते की भित्रे. माझं उत्तर तर नेहमीच स्वातंत्र्यवीर सावरकरच होतं आणि आहे सुद्धा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.